हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नानोड चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर आजचा ब्लॉग स्पेशल गुरुपौर्णिमेवरतीच आहे. खूप दिवसांनी व्हिडिओमध्ये आली माहिती मला, पण प्लीज कसं आहे मला टाईम जास्त म्हणजे जसं भेटतंय तसं मी ॲडजस्ट करून हे करते, पण ठीक आहे चला. तर आजचा ब्लॉग स्पेशल गुरुपौर्णिमेवरती आहे. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त माझ्या मम्मीकडे पूजा असते, तर मी आता तिथेच चाललेली आहे. तर सत्यनारायणची पूजा आणि गुरुपौर्णिमेची पूजा असते. तर मी पनवेलला गुरु केलेले आहेत. तर ज्याने आम्ही गुरु केलेत ना, तर एका रूममध्ये जे गुरूंचं मंत्र आहे ना ते मंत्र उच्चारावं लागतं, बाकी कुणाला एंट्री नसते. एकच गुरु जर आम्ही म्हणजे दोन चार जणांनी केले ना तर आम्ही एकाच रूममध्ये असतो. आता चला पाहूया पुढील प्रमाणे पूजा कशी करतात. तर आता साडेसात वाजलेत, अजून माझी गाडी पप्पांकडे आहे, त्याच्यामुळे पप्पांना म्हणलेली मी आणूया, कदाचित हॉर्नचा आवाज येते, आपण पाहू. बघितलं तुम्ही ती पिंक गाडी, हे बघा. तर पप्पा आलेले आहेत, चला आता भेटू आपण पूजेशी. एवढा पावसातून चला टर्न मारा गाडी, टर्न मारा का नाही, पटकन चला, कमी आलाय तर. पाहू शकता वातावरण, हे पाणी आणि फादर. मी चाललेलो आहोत घरी. संध्याकाळची प्रॉपरली गर्दी असते. काय राशन नाही, दादा म्हणले की ते हे होतं, गर्दी होते खूप, मग आता उद्या यावं लागेल ह्यांना स्कूलला वगैरे सोडल्यावरती. तर हे रस आहे, शेवंत बाग आणि हे my home. सैन्यात आला का? कडेला हो रे, पाऊस पडतोय, गाड्या येतात.
ओके, आजकालची पोरं म्हणजे मस्ती करण्यात एक्सपर्ट झालेली आहेत. सो आता आपण घरी आलेलो आहोतच. पाहू शकता तुम्ही की आता समोरून घर आहे आपलं. तर झालं, I am coming. हा टाका. पाहू शकता तुम्ही, जसं माझा आवाज आला तसं लगेच वाकून बघतोय. मी पुढं नाही जाऊ शकत कारण की मी घाबरते याला. हा बघा टफी, ए टपू. आता मग ते घरात जाऊन वगैरे येतील मला वाटते.
म्हणजे आप मांडला की सर्वांनी गप्प बसायचं. आप मांडला की बोलायचं.
का आता कसं काय
हम्म. त्याला ओतून ठेवतानाच माझ्या लक्षात नाही आणि झाकण ठेवला ना
ते बर्फाला लाव लगेच. माणूस पूजेला बसल्या.
नाही नाही, चूळ कशी होती अरे काय पाहिजे?
तुम्ही कसं भेट मग स्वतःला समजतं का तिथे धर्माला फुलं आणावी नाही.
अहो माहिती नाही.
एक एकवीस वाला मंत्र वालायचा, एकवीस वाला काय तर बाहेर बाबा जाऊ दे चल.
कुठला आहे तुझा?
अरे बाबा बस की.
चाललो
हे दे चालले.
मम्मी बोलली की एकवीस वेळा मंत्र बोलायचं. आमचे पप्पा एकशे एकवीस वेळा बोलतात, म्हणजे थांबायचं नावच घेत नाहीत. आमचं होऊन आम्ही थांबलेलो असतो, पप्पांचं आता होईल नंतर होईल, तरी पण नाही, एकशे एकवीस वेळा ते कम्प्लीटच करणार. देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी सुंदरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो, दर्शन मात्रे मान कामना.
स्तुती कुठे गेली स्तुती? हा, पीतांबर परिवर वंदना, सरस्वंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बटपाई सजना, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
कापूर सोडून नाही
बोला.
क्राडा ब्रह्मांडी माला, विषय कंठ काला, त्रिनेत्री झाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेतुनी जल निर्मल यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे.
त्याची हातात कोणाला टाका.
तर आता आमची आरती झालेली आहे.
गेला ते बघा.
आवाज दे ना त्याला. ही तू आणलीस ना अक्षरा?
काय
भाजी आहे ना अजून?
चकूची भाजी ती भाजी ती बापे नाही मसाले
खात नाही बोलली.
कसं
गेली
काय करू मी?
आता उपास सोडून घेतो आम्ही.
काय तुला आणि काढून
तर उपास सोडून भेटू आपण.
बाबू खाल्ला
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
मी आलो बरं का.
तर
लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.
बोला.
पिनूला पिनूला
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सपोर्ट पण करा.
तर इथे कीर्तन सुरू झालेलं आहे.
चला लवकर.
कीर्तन दर शनिवारी किंवा काही उपवास फेस्टिवल असला तर घेतला जातो. तर इथे आमच्या शेजारी शेत आहे, त्यामुळे इथनं स्नेल बाहेर निघतात. स्नेल म्हणजेच गोगलगाय. हे पाहू शकता, भरपूर निघतात बाहेर आणि वापस जिथनं येतात तिथेच रिटर्न जातात. तर इथे आम्ही थोडं खूप नाईट झाल्यामुळं बार साई म्हटलं की आपण लॉंग ड्राईव्हला जाऊन येऊ. खूप छान वाटलं. एक तर पावसाचा मौसम, व्हर्टिकल व्हिडिओ आहे तर समजून घ्या थोडी. चांद सिफारिश तेरी नहीं है छुपाना, है तुझमें फना. सिफारिश करता हमारी, ये भी तुमको पता. हम आधे पर्दे निगाहें, है तुमको पता. तो हमको निभाना, होना है तुझमें फना. तर फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता साडे दहा वाजलेले आहेत. उद्या सकाळी लवकर उठायचे कारण की स्कूलला. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्याच्या पुढे जमेल तितके लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल, मग ते रेसिपी असो या पर्सनल ब्लॉग असो. सो.